संतनगरी शेगाव संत श्री गजानन महाराज यांच्या दर्शनासाठी काही दिवसापूर्वी आम्ही गेलो होतो. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी मंगेश सपकाळ. सकाळी पटकन आवरलं, लवकर जायचं होतं म्हणून सर्वजण उठले होते. घरात आई, ताई, अनु, अमर यांचा चहा पाणी चालू होता. मी पण चहा घेतला, थोड्याफार गप्पा मारल्या आणि मग आलो गाडीच्या दिशेने. सर्वजण वाट बघत होते. पाऊस पडलेला होता आणि अजून सुद्धा चालूच होता. गाडीमध्ये आम्ही सर्व बसलो आणि एका ठिकाणी सर्वांनी मिळून एक फोटो काढला. ज्याने आमचा फोटो काढला होता म्हणजे विठ्ठल, त्याच्यासोबत सुद्धा मी एक सेल्फी काढून घेतली. पटापट पुन्हा एकदा सर्वजण गाडीमध्ये बसले. दोन हजारच्या स्पीड विशाल भाऊची गाडी डायरेक्ट पोचलो बुलढाण्यामध्ये. थोडाफार काही नाश्ता करू म्हणून थांबलो होतो, पण सकाळीच निघालो असल्यामुळे या ठिकाणी नाश्त्याचे दुकान लागलेले नव्हते. थोडं पुढे निघालो तर एका ठिकाणी आमच्या गाडीला अडवण्यात आले. ट्रॅफिक पोलिसांनी गाडीत फक्त सात जण तरी पण आम्हाला पकडलं. पण विशाल भाऊंनी पोलिसांना काय सांगितलं, त्यांनी सोडूनच दिलं. आता पोहोचलो होतो आम्ही श्री संत शेगाव या नगरीमध्ये. मागच्या वर्षी सुद्धा आम्ही शेगाव मध्ये आलो होतो, या वर्षी सुद्धा आम्ही शेगाव नगरीमध्ये आलो. या ठिकाणी आलो तर आम्हाला वेगवेगळ्या मूर्त्या, रेल्वे स्टेशन, शेगाव नगरीमध्ये गर्दी, आजूबाजूला दुकान, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरुद्ध पुतळा आणि त्याच्या आजूबाजूला मावळे या ठिकाणी पाहायला मिळतात. पुढे आलो तर महाराष्ट्रामध्ये नाही तर पुऱ्या भारतामध्ये अशी गाड्याची पार्किंग आपल्याला कुठेही पाहायला मिळणार नाही. एवढी भारी पार्किंग आपल्याला शेगाव नगरीमध्येच पाहायला मिळते. पण गर्दी खूप असल्यामुळे आम्हाला गाडी पार्किंगला बाहेर लावावं लागली. एका ठिकाणी गाडी पार्किंगला लावली, सर्वजण गाडीच्या बाहेर उतरले. आजूबाजूला गाड्यांची गर्दी एवढी की तुम्हाला काय सांगा, कारण सुट्टीचे दिवस होते ना म्हणून. शालिक काय म्हणतो बघा, नंतर भरत बी काय म्हणतो बघा.
इकडे काढ नाही म्हणे ना कोण दोन.
पुढे आलो तर टांगा दिसला, घोडा आणि टांगा. समोरच आपल्याला श्री गजानन महाराज शेगाव भक्त निवास पाहायला मिळतो. शेगावला आलात तर या ठिकाणी आपल्याला खूप कमी पैशामध्ये या ठिकाणी राहता येते. शेगावमध्ये रेल्वे आपल्याला दिसतच असतात. आता आम्ही लागलो होतो बारीमध्ये. या ठिकाणी आम्ही बारीत लागलो. समोरच तुम्हाला गेट दिसत आहे ना, त्या ठिकाणी श्री संत गजानन महाराज यांची समाधी आहे. गर्दी तर एवढी होती, चालायला सुद्धा जागा नव्हती. जागोजागी आम्ही फोटो व्हिडिओ काढत होतो, सेल्फी काढत होतो. शेवटी श्री संत गजानन महाराज यांचं आम्हाला दर्शन झालं आणि आम्ही मंदिराच्या परिसरामध्ये आलो. फोटोला नो एंट्री होती म्हणून महाराजांचे फोटो काढले नाही. या ठिकाणी पण खूप जण आम्हाला फोटो काढू देत नव्हते, तरी पण आम्ही या ठिकाणी व्हिडिओ फोटो काढले. शेगावमध्ये पाऊल टाकता सर्वात आधी लक्षात येतं ते म्हणजे इथली स्वच्छता आणि शिस्त. रस्ते, परिसर, मंदिराची वेशी सगळं चमकलेलं. इतकं शांत वातावरण की क्षणाक्षणासाठी आपण गोंधळून जातो. धावपळ, रोजच्या तणावाचा पूर्ण विसर पडतो. मंदिराच्या परिसरात गेलं की अगदी मंद सुवास, फुलाची दरवळ आणि हलक्या स्वरात होणारा नामस्मरणाचा गजर, हे तिन्ही मिळून एक वेगळीच पवित्र ऊर्जा तयार करतात. भक्तांची गर्दी असते, पण आश्चर्य म्हणजे आवाज नसतो. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळीच प्रसन्नता असते. जणू सगळेच जण मनापासून शांततेत महाराजांना भेटायला आले आहेत. महाप्रसादाच्या रांगेत उभं राहिल्यावर जागोजागी थांबावं लागलं. गर्दी होती, वेळ लागत होता, पण मनातल्या भक्तीमुळे सगळाच त्रास हलका वाटत होता. प्रत्येक पावलावर एकच आशा, आज महाराजांचा महाप्रसादाचा योग नक्की येईल. बराच वेळ प्रतीक्षानंतर अखेर प्रसादगृहात दिसलं आणि मनाला आनंदाची लहर आली. आत जाऊन गरमागरम प्रसाद घेताना सारा थकवा नाहीसा झाला. मस्तपणे पोटभर जेवलो आणि मनाला एक वेगळं समाधान मिळालं. शेगावचा प्रसाद म्हणजे फक्त जेवण नाही, तर महाराजांचा आशीर्वाद असतो. म्हणूनच त्यासाठी प्रतीक्षा ही गोड वाटते. प्रसाद घेतला आणि बाहेर आलो तर मन एकदम हलकं झालं होतं. गेट जवळ आलो तेव्हा तिथलं वातावरण अजून सुंदर दिसत होतं. मंदिराचा प्रकाश, आजूबाजूची शांतता आणि चेहऱ्यावरचा समाधानाचा भाव, सगळं कॅमेऱ्यात टिपावंसं वाटत होतं. दुकानात आलो, शिव घरी होता, पण म्हटलं चला शिवला एक गाडी घेऊया. काय माहिती घरी गेल्यावर ही गाडी पाहून शिवला किती आनंद होईल, म्हणून मस्तपणे एक खेळण्यासाठी त्याला गाडी घेतली. बुलढाण्याच्या थोडं मागे एका ठिकाणी आम्ही चहासाठी थांबलो, पण भरत भाऊचं पक्क म्हणणं होतं की गुळाचा चहा प्यायचा. गाडी थांबली, पण बाहेर भरत भाऊला काही उतरता येत नव्हतं. पण आम्ही हसत हसत चहा मागवला आणि सगळं मजाच झाली. बुलढाण्याच्या थोडे एक दोन किलोमीटर पुढे बालाजी मंदिर आहे असं विशाल भाऊ म्हणत होते. चला म्हटलं आता आलो तर दर्शन करून घेऊया. क्लासमेट ड्रायव्हर असला की गाडी हक्काने कुठेही नेल्या जाते हे मात्र नक्की. बुलढाण्यामध्ये बालाजी मंदिर पोहोचलो, गाडी पटापट पार्किंगला लावली आणि मंदिरात थेट गेलो. बालाजीचं दर्शन घेतलं, फोटो व्हिडिओ काढले. असं वाटत होतं आम्ही खरंच बालाजीला आलोय. मंदिराबाहेर एकदम उंच मारुतीरायाची मूर्ती दिसली, त्यासमोर मस्त फोटो काढले, व्हिडिओ काढले. दर्शनानंतर पुन्हा बुलढाण्यामध्ये आलो. भरत भाऊला जोरात भूक लागली होती, लगेच पाणीपुरीसाठी आम्ही खाली उतरलो. शालिक भाऊ त्याच्या मागे गेला, आम्ही पाठोपाठ आलो, पण शालिक अचानक परत का फिरला काय माहिती. भरत भाऊ मात्र पाणीपुरी खाण्यासाठी गेला, पण रगडा घेऊन खायला लागला. मग आम्ही पाणीपुरी खाऊन पोचलो होतो वडद तांगडा, आमचे जिगरी मित्र तुषार तांगडे यांच्या घरी. योगेशला हरभऱ्याची गोणी घ्यायची होती. चहा घेत होता की अचानक जोरात पाऊस चालू झाला. पाऊस चालूच होता, आम्ही गाडीत बसून पाऊस पाहत होतो, तर तुषार भाऊच्या डोक्यावर गोणी, पण मध्येच भाऊनी टाकली गोणी पाडून. आजचा दिवस म्हणजे शेगावला श्री संत गजानन महाराज यांचे दर्शन, बालाजी मंदिर, बुलढाण्यात पाणीपुरीचा रगडा आणि वडद तांगड्याला हरभऱ्याची गोणी, सगळं मिळून एकदम झकास दिवस. वेळ कसा गेला कळालंच नाही. आजच्या धावपळीच्या जीवनात मनाला शांत करायचं असेल, मन शांतीचा क्षण हवा असेल तर शेगाव हा एक उत्तम पर्याय आहे. मंदिराची शान, स्वच्छता, भक्तिभाव आणि सगळ्यात महत्वाचं इथलं शांत वातावरण, हे सगळं मिळून शेगावचा प्रवास आयुष्यभराच्या आठवणीत बसून राहील. शेगावला गेलं की मन पूर्णपणे शांत होतं आणि या शांततेसाठी शेगाव पुन्हा पुन्हा आठवतं.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज.